पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील लोकप्रिय चेहरा असलेले नितीन गडकरी यांना विक्रमी मताधिक्यानं निवडून द्या, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी Nagpur इथं केलं. Nagpur मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपब्लिकन पक्ष महायुतीचे उमेदवार केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी झालेल्या विशाल जाहीर सभेत फडणवीस बोलत होते. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारनं केलेलं कार्य हे एक ट्रेलर आहे. देशाच्या देशाला विकसित, सामर्थ्यशाली बनवण्यासाठी अजून बरंच काही घडायचं आहे. मोदींच्याच नेतृत्वाखाली पुढच्या पाच वर्षात गरिबीमुक्त, बेरोजगारीमुक्त व समतायुक्त भारत घडवायचा आहे. पंतप्रधान मोदींनी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत बनवण्याचा संकल्प केला. त्याची मुहूर्तमेढ पुढच्या पाच वर्षात रोवली जाणार असून त्यासाठी मोदीजींना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचा आहे, असा निर्धार फडणवीस यांनी व्यक्त केला. भंडारा गोंदिया मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनीही बुधवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी झालेल्या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल आदी नेत्यांची उपस्थिती होती.